धव्या रे लाडा धव्या तू कोणा गुणे, धव्या रे लाडा धव्या तू कोणा गुणे. धव्या रे लाडा धव्या तू माय गुणे, धव्या रे लाडा धव्या तू माय गुणे. तुनी मायनी सटी जगाडी वर तांदुयन चौक बरे, तुनी मायनी सटी जगाडी वर तांदुयन चौक बरे. पिव्या रे लाडा पिव्या तू कोणा गुणे, पिव्या रे लाडा पिव्या तू कोणा गुणे. पिव्या रे लाडा पिव्या तू चुलती गुणे, पिव्या रे लाडा पिव्या तू चुलती गुणे. तुनी चुलतीनी सटी जगाडी वर मोत्याण चौक बरे, तुनी चुलतीनी सटी जगाडी वर मोत्याण चौक बरे. लाल रे लाडा लाल तू कोणा गुणे, लाल रे लाडा लाल तू कोणा गुणे. लाल रे लाडा लाल तू मामी गुणे, लाल रे लाडा लाल तू मामी गुणे. तुनी मामिनी सटी जगाडी वर कुंकून चौक बरे, तुनी मामिनी सटी जगाडी वर कुंकून चौक बरे.